नमस्कार, मी संजय थेटे. आज गणेगाव येथे आलेलो आहे, राहुरी तालुका. यांना आपण दीड महिन्यापूर्वी अमृत ज्यूस दिलं होतं. त्यांना काय फरक पडला आपण आज त्यांच्या तोंडून ऐकू.
तुमचं नाव सांगा मावशी.
नाव सांगा.
सविता ज्ञानदेव कोबरणे.
बरं.
तुम्हाला आधी काय काय त्रास होत होता?
माझा पाय दुखत होता, परत मुंग्या येत होत्या, मुळव्याधाला त्रास होता, गाठ होती हाताला आणि टाचा दुखत होत्या आणि झोप येत नव्हती.
बरं, तुम्हाला आता अमृत घेतल्यानंतर काय फरक वाटतो?
मला बराचसा फरक झालेला आहे.
हां हां.
पहिला त्रास होत होता, आता होत नाही.
हां हां म्हणजे तुमचं मूळव्याध पण राहिलं आहे, टाच दुखायची राहिली, तुमच्या एक सायटिकाचा तुम्हाला प्रॉब्लेम होता, शिरचाकोप होती तुमची कमरातून, तो पाय पण नीट झाला आहे.
हा. हा, शिर चोकअप होत.
तुम्हाला झोप वाढली, झोप यायला लागली आहे, परत तुम्हाला दम लागत होता, दम पण लागत नाही.
दम नाही लागत.
हां हां तर इतका छान रिझल्ट यांना मिळाला आहे.
मग हे औषध सगळ्यांनी घ्यायला पाहिजे ना.
सगळ्यांनी घेतलं पाहिजे.
ओके ओके मस्त.
हर हर रियांश.
घर घर यश.